निधी वाटप, निधी सर्वांना समान मिळतो. शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी हे समन्वयातूनच निधीचे वाटप केले जाते. निधीची कुठेच तक्रार नाही. काही तक्रार असल्यास पक्ष पातळीवर त्याची सोडवणूक केली जाईल. महाविकास आघाडी, मुख्यमंत्रीपद त्यांचे मतभेद आता वरवर दिसत आहेत, पण आता ते टोकाचे मतभेद होणार आहेत. उद्धव ठाकरे मुख्यमंत्रीपदाचा चेहरा बनण्यासाठी गेले आणि इकडे पृथ्वीराज चव्हाणांनी सांगितले की आमचा चेहरा नंतर ठरला जाईल. यावरून मविआमध्ये भविष्यात विधानसभेत काय वाढलं हे आपल्या लक्षात येईल. संजय राऊत. संजय राऊत यांनी आपल्या औकातीत बोलावे. त्यांच्या बापाचे काय आहे याचा हिशोब आपल्याला मांडावा लागेल. एखाद्याचे बाप औकात काढणे हे आपल्या महाराष्ट्राच्या संस्कृती परंपरेला शोभणारं नाही. संजय राऊत भरकटलेला आहे. बेताल बोलणे हे उद्धव ठाकरे आणि संजय राऊतचा स्थायी भाव झाला आहे. महायुती भाजपवर टीका नसेल तर तो सामना कसला?
त्यांचे मतभेद आता तर वरवर दिसत आहेत, परंतु हे टोकाचे मतभेद होणार आहेत. कारण दिल्लीला चेहरा बनण्यासाठी उद्धव ठाकरे गेले आणि इकडे पृथ्वीराज चव्हाणांनी सांगितलं की चेहरा आमचा नंतर ठरला जाईल. याच्यावरून महाविकास आघाडीमध्ये भविष्यात विधानसभेत काय वाढलंय हे आपल्या लक्षात येईल.
संजय राऊत यांनी भाजपवर टीका केली आहे की दिल्ली यांच्या बापाची आहे का, भाजप नेत्यांची औकात काय आहे?
संजय राऊतने आपल्या अवकातीत बोलावं, त्याच्या बापाचं काय आहे याचा हिशोब आम्हाला मांडावा लागेल. त्याच्यावर बाप काढणं, अवकात काढणं हे आपल्या महाराष्ट्राच्या संस्कृतीने परंपरेला शोभणार नाही. परंतु संजय राऊत आता भरकटलेला आहे. बेताल बोलणं, कुत्सितपणानं बोलणं हे उद्धव ठाकरे आणि संजय राऊतचा स्थायीभाव झाला आहे.
आज सामनाच्या माध्यमातून राज्य सरकारवर टीका केली गेली आहे.
नाही, त्यांचं कामच काय, सामना आणि राज्य सरकारवर आणि भाजपवर टीका नसेल, महायुतीवर टीका नसेल तर तो सामना कसला?